नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी सुरमई फ्राय, एकदम चमचमीत, कुरकुरीत आणि कोटिंग व्यवस्थित लागलं पाहिजे आणि ते निघू नये त्यासाठी मी व्यवस्थित तुम्हाला टिप्ससह सांगणार आहे ती कसं बनवायचे, कसे फ्राय करायचे. तर आता ही साईज कमी छोटी सुरमई आहे ही, एकदम मीडियम अशी. आणि हे डोक्याचे भाग आहेत, ह्याच्यात मी रसा बनवणार आहे, ते वेगळे काढणार आहे मी. आणि हे पीस आहेत फक्त फ्रायसाठी ठेवणार आहे. फक्त मागचा आणि पुढचे भाग आहेत ते रशासाठी वेगळे काढून घेणार आहे. आणि या पद्धतीने आता मस्त मी छोटे छोटे पीस आहेत ते हे फ्राय करायला घेत घेणार आहे आता. तर त्यासाठी आता मी साईड हे साईडला ठेवते आणि एक प्लेट घेणार, त्याच्यामध्ये आता सगळे हे मसाले एकत्र करून त्याचं कोटिंग कशा पद्धतीने मी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. हे घेतलं आहे मी फिश फ्राय मसाला. हा कोणताही तुम्ही तुम तुम्हाला कुठ कोणताही मिळेल तो चालेल. फिश फ्राय मसाला कुठेही दुकानात अवेलेबल असतो. तर तो फिश फ्राय मसाला घेतला आहे. त्यानंतर लाल मिर्च पावडर टाकली आहे. त्यानंतर हळद घेतली आहे मी. त्यानंतर धना पावडर आणि मालवणी मसाला घेतला आहे. मालवणी मसाला हा ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे घरचा मसाला असेल तो कोणताही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हे एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मी कोरडं मिक्स करते. आता हे मिक्स करताना अजून पुढची स्टेप आहे की ते मी पाण्यात मिक्स करणार नाही आहे, हे आपल्याला ओलं करायचं आहे सगळं. तर हे मी घेतलेलं आहे कोकमचं आगळ. कोकमच्या आगळाने काय होतं, दोन गोष्टी होणार, ते म्हणजे चांगलं मिक्स केलं जाणार आहे मसाल्यांमध्ये, ओलसर होणार आणि एक आंबटपणा छान येणार आणि आपले मस्त सुरमई फ्राय ही चटपटीत होणार आहे. तर तुम्ही या या जागी जर तुमच्याकडे कोकमचं आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, पण मी इथे कोकमचं आगळ घेते, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं टाकून घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही कमी प्रमाणात घेतलं तरी चालेल. आणि इथे मी आता फिशचे हे तुकडे आहेत हे सगळे काय करणार आहे मी, याला असं ह्या पद्धतीने कोटिंग करते. इथे Rashikaसुद्धा बाजूला बसलेली आहे, कारण तिला असं काही गोष्टी मी करायला घेतल्या की ती बाजूला बसते आणि बघत राहते, तिला असं आवडतं बघण्यासाठी. तर ती नेहमी काय बनवायचं असेल तर ती बाजूला बसून हे बघत असते. तर इथे मी सगळं साईडने मध मा साईडच्या बाजूने सुद्धा छान असं मसाला लावून घेतलेला आहे आणि सगळ्या त्याच पद्धतीने हे सगळं मी मसाले लावून घेते.
कारण याने काय होतं, हे कोटिंग करून घेणार मी सगळी आणि ही दहा पंधरा मिनटं मी हे ठेवणार आहे. त्याने काय होतं, मसाले आतपर्यंत मुरले जातात. आणि मीठ इथेच मी टाकलेलं आहे, परत मी रव्याची कोटिंग करणार आहे, त्यात मी मीठ टाकणार नाही आहे पुन्हा. तर हे मसाले मी सगळे व्यवस्थित लावून घेते. एकदम जाडसर याच्याने लावते की ती कोटिंग फ्राय करताना सुद्धा अजिबात निघत नाही आणि मस्त असे फ्राय पण होतात. हे व्यवस्थित आता जितका वेळ तुमच्याकडे असेल, दहा पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास, तर तितका जास्त वेळ असेल तितका वेळ तुम्ही हे ठेवा. तर आता मी हे फिशला सगळा मसाला लावून घेतलेला आहे आणि हे बघा अशा पद्धतीने सगळ्या बाजूंनी हा मसाला लागला पाहिजे व्यवस्थित, की फिश मीठ लागलं की तर ते छान टेस्टी बनतात, असे फिके लागायला नको. इथे मी घेतलेला आहे रवा, हा बारीक रवा घेतला आहे, तुमच्याकडे जर जाड रवा असेल तोही तुम्ही घेऊ शकता. मी बारीक घेतलेला आहे आणि इथे ही फिश घेतली आहे, पूर्ण सगळं व्यवस्थित लागलेलं आहे ते. मी छान असा अर्धा तासपर्यंत माझ्याकडे वेळ होता म्हणून मी ती तशीच ठेवलेली होती, त्यामुळे काय झालं, छान असा मसाला त्याला आतपर्यंत मुरला गेला. आणि आता मी इथे एक एक करून सगळं रवा लावून घेते. रव्यामध्ये मी मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे, प्लेन असा रवा घ्यायचा आहे, तो सगळ्या फिशला मी लावून घेतलेला आहे. इथे पॅन गरम करायला ठेवला आणि सगळे फिश मी पॅनमध्ये टाकून घेतले. तेल टाकलं, तेल मी जास्त एकदम डीप फ्राय करणार नाही आहे, शॅलो फ्राय करते. आणि ह्या पॅनमध्ये मी सगळे फिश टाकून घेतले. या पद्धतीने रव्याची कोटिंग व्यवस्थित करून घ्यायची, दाबून व्यवस्थित लावून घ्यायची, जेणेकरून ही कोटिंग निघत नाही. तर या पद्धतीने जर कराल तर तुमची जी कोटिंग नेहमी मसाला लावून पूर्ण मिक्स क करून जर तुम्ही तसे बनवत असतील तर माझ्या या पद्धतीने बनवा, अजिबात कोटिंग निघत नाही. हे बघा आता मी एका साईडने चांगले फ्राय झालेले आहेत, तर मी आता हे पलटी करून घेते. असे चमच्याच्या साहाय्याने असे पलटी करून घ्यायचे. आणि बघा तुम्ही बघताय तर याच्यातली कोटिंग अजिबात निघालेली नाही आहे आणि व्यवस्थित रवा छान असा कुरकुरीत झालेला आहे. आणि दो दुसऱ्या बाजूने सुद्धा आता छान असे कुरकुरीत झालेत, मस्त असे फ्राय झालेले आहेत. आणि मी हे आता पुन्हा साईडच्या बाजूने थोडेसे कुरकुरीत करून घेते. पुन्हा सगळे असे पलटी करून घेणार आहे. मागे पुढे तर आपले झालेलंच असतं, पण बाजू बाजूच्या साईडने कधी कधी कच्चे कच्चेपणा राहतो किंवा ते फ्राय होत नाही, तर तिथून जसं जसं राहतं तिथे सुद्धा तो आपण हलवून घ्यायचे छान. आणि असे मस्त असे झालेत. वरतून मी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे.
इथे छान असं सर्व केलेलं आहे मी बघा प्लेटमध्ये मस्त अशी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे आणि कुरकुरीत अशी सुरमई फ्राय आपली रेडी झालेली आहे. खूप छान असं कोटिंग पण बसतं, अजिबात मसाला निघत नाही, रवा निघत नाही आणि मस्त अशी मा फिशला छान अशी कोटिंग लागलेली जाते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि माझ्याकडून अजून कोणती रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल तर ती